हा बोला बोला.
जरांगे
अरे कुणाला बस नाही तसं. हा,
मनोज जरांगे यांच्या आंदोलनाचे तुम्ही साक्षीदार आहात. अनेक वेळा तुम्ही चर्चा देखील केलेली आहे. मात्र या सगळ्यामध्ये आमचा एक प्रश्न आहे की पुन्हा त्यांना आंदोलन करण्याची वेळ येते. जरांगे यांना नेमकं कुणी फसवलं?
मला वाटतं ते जरांगे साहेबच सांगू शकेल.
तुम्ही साक्षीदार आहात सरकार,
नाही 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 मला असं मला असं वाटतं का ते मी कसं सांगणार आहे, आ, ते कोणा फसवलं काय केलं ते जरांगे साहेबच सांगू शकतात.
तुम्हाला काय वाटतं? तुम्ही साक्षीदार आहात ना, बरेच वेळा तुम्ही मध्यस्थी पण केली.
पण आता त्याला बराच काळ निघून गेलेला आहे आणि मला असं वाटतं का आम्ही जो आता मुद्दे घेतले हाती त्यामध्ये अधिक जातीचे मुद्दे येऊ नये आणि हे शेतकऱ्याचं आंदोलन त्यामुळे पुन्हा अडचणीत येऊ नये हा आमचा प्रामाणिक प्रयत्न राहील.
उद्यापासून ते पुन्हा आंदोलन सुरू करतायत, पुन्हा ते मुंबईला जात आहेत आणि करणार उपोषण करणार, हे सगळं पुन्हा सुरू होत आहे.
पण तो त्यांचा विषय आहे ना, कशा पद्धतीनं आंदोलन करायचं, कधी करायचं, कुठं करायचं ते ठरवा. मी कसं सांगणार आहे त्याच्यात.
बोलायचे नाही या मध्ये आता नाही.
हा, हे हाडा मासाचे शेतकरी
आता ते एकनाथ एकनाथ शिंदेच्या नगरविकास खात्यावर देवेंद्र फडणवीसांनी नाराजी व्यक्त केल्याची बातमी होती. त्यामुळे दोन्ही नेत्यांमध्ये आता परत अंतर्गत वाद सुरू असल्याचं.
ते काय ना, तो आहेच. मी तुम्हाला अधिक सांगतो, स्पष्ट करून सांगू याच्यावर. केंद्रामध्ये महाराष्ट्रातल्या कोणत्या नेत्याची ताकद जास्त आहे? एक तर उद्धव साहेबाची आहे आणि पवार साहेबाची. आता बीजेपीला राज्यात गरज आहे का केंद्रात गरज आहे? मग आता काय होणार ते सांगायची गरज नाही.
माईकचं वायर.
या.
आज तुमची राजकारणावर बोलायची इच्छा दिसत नाही.
अरे इतकं किती मस्त बोललो मी. तू सांग बरं, तू सांग, आता जे मिळवणी सुरू आहे, फोन कॉल आहे, कोणासाठी आहे? शिंदे साहेबाची किती खासदार आहे?
ओके,
नाही, कुठे सोळा सतरा आणि उद्धव साहेबाचे, उद्धव साहेबाचे आणि अजितदादाचे.
सोळा त्यांचे सोळा. गरज गरजेनुसार बरोबर आहे, गरज आहे,
राज्यात कोणाची गरज नाही, तिकडे आहे.
तिकडं आहे मोठी गरज आहे.
आणि तिकडे नितेशजी आहे का नाही, नितेशजी आणि चंद्रबाबूंना सांगायचं तुम्ही जर पटकन तर हे दोघं जण तयार. हे याच्यावर नका.
नाही नाही.
शंभर.